मित्रांनो, राजकारणात जेव्हा शांतता दिसते तेव्हा समजून जा काहीतरी मोठं शिजतंय. आणि महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे तर वादळांवर चालणारी नौका. एक लाट शांत झाली की दुसरी होती, कधी मुंबईतून कधी मराठवाड्यातून. आज या मराठवाड्यातून पुन्हा एक वादळ उठलंय, उद्धव ठाकरेंच्या परभणीतील भाषणानं. त्यांच्या तोंडून बाहेर पडलेले शब्द आहेत राजकारणात एकदम धक्कादायक होतं, कारण त्यांनी पहिल्यांदाच थेट सांगितलं महाविकास आघाडी सरकार पाडण्यात कोणाचा हात होता. गेल्या काही आठवड्यात महाराष्ट्रात पावसाचा अनर्थ घडला. अतिवृष्टीने मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली, पिकं वाहून गेली, बियाणं सडून गेली आणि शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाला. याच पार्श्वभूमीवर uddhav thackeray 3 दिवसांचा मराठवाडा दौरा करत होते. छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि शेवटी परभणी. हा दौरा म्हणजे केवळ पाहणी नव्हती, तर तो होता उमटलेल्या असंतोषाचा प्रवास. उद्धव ठाकरेंनी गावागावात शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. एका शेतकऱ्याने त्यांना सांगितलं, साहेब सरकार बदललं पण आमचं काही बदललं नाही. तेव्हा ठाकरे थोडा वेळ शांत राहिले आणि नंतर म्हणाले, कारण माझं सरकार पाडण्यात हे लोकच पुढे होते ज्यांना फक्त आपले धंदे वाचवायचे होते, शेतकऱ्यांचं दुःख नव्हे. हा क्षण म्हणजे उद्धव ठाकरेंचा स्फोटक संवाद होता, ज्यानं महाराष्ट्राचं राजकीय तापमान वाढवलं. परभणीत uddhav thackeray म्हणाले, मुंबईत सगळे नियम मोडून जमीन अदानींना दिली गेली. मी मुख्यमंत्री पदावर असताना हेच लोक माझ्यावर दबाव आणत होते, पण मी नाही म्हटलं म्हणून त्यांनी माझं सरकार पाडलं. त्यांच्या या वाक्यानं सभेत शेकडो लोक शांत झाले. क्षणभरात वातावरणात ताण निर्माण झाला, कारण त्यांनी पहिल्यांदाच सरळ नाव घेत राजकारणातली अंदरची गोष्ट बाहेर काढली. ठाकरेंनी मुंबईतील प्रकल्पांवरही जोरदार प्रहार केला. शक्तीपीठ केले म्हणे, तिथं अदानींचा सिमेंटचा प्रकल्प होतोय, लोकांना धर्माच्या नावाखाली फसवून आतून धंदे चाललेत. हे टीका फक्त राजकीय नव्हती, तर ती होती संवेदनशील आणि सिनेमॅटिक हल्ला. लोकांच्या नजरेसमोर जणू दोन मुखवट्यांचं राजकारण उघड झालं. यानंतर ठाकरे म्हणाले, अजित पवारांच्या मुलासाठी नियम बदलले, पण शेतकऱ्यांसाठी नियम का बदलले नाहीत? या वाक्यानं सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला, कारण ही टीका फक्त अजित पवारांवर नव्हती, तर ती होती संपूर्ण सत्तेच्या ढोंगीपणावर. ठाकरे पुढे म्हणाले, जमिनी खरडून गेल्यात, आता शेतकऱ्यांनी माती आणायची कुठून? 3 वर्ष जातील या जमिनी पुन्हा उभ्या करायला, पण सरकारचं मन दगडाचं झालंय. या शब्दात दुःख, राग आणि कटू सत्य होतं. आणि हे बोलताना ठाकरे एक नेता म्हणून नाही, तर शेतकऱ्यांचा माणूस म्हणून दिसत होते. सभेत ठाकरे म्हणाले, हे महायुती सरकार दगाबाज आहे. आमचं सरकार असतं तर तुमच्यावर ही वेळ आली नसती. तुमची कर्जमाफी करावीच लागेल आणि नाही केली तर तुम्हीच वोटबंदी करा. या वक्तव्यानं ठाकरे पुन्हा एकदा लढाऊ भूमिकेत दिसले. राजकारणात जिथं बहुतेक जण मऊ बोलतात, तिथं ठाकरे यांनी एकदम जनतेच्या भाषेत हल्ला चढवला. एका शेतकऱ्यानं उद्धव ठाकरेंना सांगितलं, हे सरकार रजाकारांचं आहे. uddhav thackeray म्हणाले, हो, आणि त्यांच्याविरुद्ध लढायचं कसं ते मी सांगतो. मराठवाडा नेहमीच लढवय्या राहिलाय, यावेळी तुम्हीच महाराष्ट्राला दिशा द्या. त्यांचा आवाज भारलेला होता. लोकांनी घोषणांचा वर्षाव केला. जय महाराष्ट्र, uddhav thackeray पुढे चला. uddhav thackeray म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहारमध्ये प्रचार करायला गेले, पण त्यांना सांगा ना, इथं महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या कोपराला त्रास होतोय, हे त्यांचं काम आहे का? सभेतून एकाच आवाज टाळ्यांचा आवाज आला, पण त्या हशामागे टाळ्यांमागे एक राजकीय चीड होती. आपल्या शेतकऱ्यांना कुणीही विचारत नाही. शेवटी ठाकरे म्हणाले, शेतकऱ्यांनी ठरवून टाका, कर्जमाफी नाही तर वोट नाही, तुम्ही त्यांना मतदानबंदी करा आणि तुमच्या हक्कासाठी लढा. हे वाक्य म्हणजे फक्त घोषणा नव्हती, तर एक प्रकारचा राजकीय शस्त्रसंचालयाचा इशारा होता. सभेच्या शेवटी ठाकरे एक वाक्य म्हणाले, माझं सरकार पडलं कारण मी धंदेवाल्यांना हवं तसं वागू दिलं नाही. माझं राजकारण जनतेसाठी आहे, धंद्यांसाठी नाही. हे बोलताना त्यांच्या आवाजात राग नव्हता, पण संघर्षाचा ज्वालामुखी होता. परभणीतल्या सभेत शेवटचा आवाज होता, uddhav thackeray तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत. लोकांची गर्दी ओसंडून वाहत होती. महिलांच्या डोळ्यात अश्रू, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आशा. उद्धव ठाकरेंनी हात उंचावून म्हटलं, मी बोलतोय पण मुख्यमंत्री नाही बोलत, कारण मुख्यमंत्री जनता नाही तर अदानींनाच जबाब देतात. सभेच्या शेवटी पार्श्वभूमीला जय महाराष्ट्राचा नारा घुमत राहिला आणि मराठवाड्यातलं आकाश पुन्हा एकदा गरजलं. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी परभणीत जे बोलले ते फक्त भाषण नव्हतं, तो एक स्फोट होता सत्तेविरोधात, अन्यायाविरोधात आणि भ्रष्टाचार विरोधात. महाविकास आघाडीचं सरकार का पडलं आणि कोणामुळे पडलं याचं उत्तर त्यांनी दिलंय. राजकारणातला खेळ अजून संपलेला नाही, फक्त एक नवा अध्याय सुरू होतोय. Maharashtra Vartaच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.